मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे. 27 ऑगस्टला अंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. इथून ते छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरती जातील, तिकडे मुक्काम करतील. 28 ऑगस्टला महाराजांचं दर्शन घेऊन ते पुण्यामार्गे मुंबईच्या आझाद मैदानावरती पोहोचतील. मनोज जरांगे पाटील यांच्या विराट मोर्चामध्ये राज्यभरातून मराठा बांधव सहभागी होणार आहेत. त्यामुळं मुंबईत मराठा बांधवांचा जनसागर बघायला मिळणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅजेट लागू करण्यात यावं, बॉम्बे आणि सातारा गॅजेटियर लागू करण्यात यावं, मराठा बांधवांवरती दाखल झालेल्या केसेस मागे घेण्यात यावा, कायद्यामध्ये बसणारं मराठा आरक्षण द्या अशा मागण्या केल्या आहेत. पण मुंबईला धडकताना मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी आहे ती म्हणजे ज्यांची Kunbi नोंद आहे त्यांना सगळे सोयरे दाखले द्या. आपल्या आंदोलनामध्ये सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजात ज्यांच्या Kunbi म्हणून नोंदी आहेत त्यांना Kunbi प्रमाणपत्र देण्यात यावं ही मागणी लावून धरली आहे. पण मुळात मराठ्यांना Kunbi प्रमाणपत्र मिळायला सुरुवात झाली ती विदर्भातून, ज्याला कारणीभूत होते ज्येष्ठ नेते Panjabrao Deshmukh. Panjabrao Deshmukh यांनी ही मागणी कशा प्रकारे केली होती, त्यांच्या या मागणीला यश कसं आलं आणि त्याचा विदर्भातल्या मराठा बांधवांना कसा फायदा झाला जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या काळातली गोष्ट. संसदेमध्ये संविधान बनवण्याचं काम सुरू होतं. संविधान सभेमध्ये घटनेच्या कलमांवरती प्रचंड खडाजंगी सुरू होती. अर्थात संविधान सभेमध्ये खडाजंगी होत असली तरी चर्चा होणं महत्त्वाचं होतं, कारण संविधानाच्या माध्यमातून भारताचं भविष्य लिहिलं जात होतं. या संविधान सभेमध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातून निवडलेले अनेक सदस्य होते, पण घटनेचा मुख्य मसुदा लिहिण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती सोपवण्यात आली होती. त्यावेळेचाच एक किस्सा सांगितला जातो. एकदा एका सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी संविधान सभेमधले विदर्भाचे प्रतिनिधी डॉक्टर Panjabrao Deshmukh अचानक आले. आता Panjabrao Deshmukh म्हणजे महाराष्ट्रातल्या कृषी आणि शिक्षण क्रांतीचे जनक. दलितांसाठी मंदिरं खुलं करण्याच्या आंदोलनापासूनच त्यांच्यात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये चांगली मैत्री निर्माण झाली होती. दोघांना एकमेकांबद्दल आदर होता, दोघांचा एकमेकांवरती प्रचंड विश्वास होता. जेव्हा Panjabrao Deshmukh यांनी केलेल्या आंतरजातीय विवाहावरती टीका झाली होती तेव्हा एक व्यक्ती त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. ती व्यक्ती अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आता पुन्हा येऊ त्या सकाळी काय घडलं यावरती. Panjabrao Deshmukh बाबासाहेबांच्या घरी आले. सकाळ सकाळी पंजाबराव आले खरे, पण ते थोडे अस्वस्थ असल्याचं बाबासाहेबांना वाटलं आणि ते खरं सुद्धा होतं. पंजाबरावांना काळजी लागली होती संविधानामधल्या आरक्षणाची. बाबासाहेब आपल्या घटनेमध्ये दलितांना आरक्षण देणार ही तर काळ्या दगडावरची रेघ होती, पण दलितांसोबतच शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या इतर अनेक मागास जातींचा अभ्यास घटनेने करावा आणि त्यांच्यासाठीही घटनेमध्ये काही सवलती असाव्यात अशी पंजाबरावांची इच्छा होती.
या विषयावरच बोलण्यासाठी ते बाबासाहेबांच्या घरी आले होते. बाबासाहेबांपुढे त्यांनी हा विषय काढला तेव्हा बाबासाहेब म्हणाले, मला तुमची कळकळ जाणवते, मात्र अशा जातींची संख्या प्रचंड असल्याने अल्पावधीमध्ये त्यांची मोजणी आणि अभ्यास करणं शक्य नाही. त्यामुळे विचारपूर्वक घटनेमध्ये कलम 340 आधीच जोडण्यात आलं आहे. Panjabrao Deshmukh यांना बाबासाहेबांच्या शब्दांमुळे दिलासा मिळाला. घटनेच्या 340 या कलमानुसार असा आदेश दिला गेला की स्वतंत्र भारताचे पहिले सरकार अस्तित्वात आल्यानंतर त्यांनी राष्ट्रपतींच्या आदेशाने एक कमिशन नेमावं आणि या कमिशनने देशभर आरक्षणास पात्र अशा सगळ्या जातींची माहिती काढून सरकारला द्यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्मितीच्या अखेरच्या भाषणामध्ये ज्या मान्यवरांची घटनेच्या निर्मितीमध्ये मदत झाली त्या सर्वांचा नावानिशी उल्लेख केला, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. अर्थात या डॉक्टर Panjabrao Deshmukh यांचा विशेष उल्लेख करायला बाबासाहेब विसरले नाहीत. पुढे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली पहिलं सरकार स्थापन झालं तेव्हा डॉक्टर Panjabrao Deshmukh देशाचे पहिले कृषी मंत्री झाले. मंत्रिपद मिळाल्यावरही पंजाबराव स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळावा यासाठी सुरू केलेले प्रयत्न आणखी तीव्र केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये केलेल्या तरतुदीनुसार 1953 साली कालेलकर आयोग आणि त्यानंतर 1979ला मंडल आयोग गठीत केला गेला. दुर्दैवाने पंजाबरावांच्या अपेक्षेप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण मिळू शकलं नव्हतं. मराठा समाज बहुसंख्येनं शेती करत असल्यामुळे, तो मुळात Kunbi असल्यामुळे त्यांनी कागदोपत्री Kunbi जात लावावी यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केला. त्या काळात Panjabrao Deshmukh केंद्रामध्ये मंत्री होते. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला Kunbi प्रवर्गामध्ये टाकावे म्हणून मुंबईच्या मराठा मंदिर इथं मीटिंग बोलावली. त्यावेळी या मीटिंगला मराठा समाजातील दिग्गज नेते आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. पण यापैकी विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांनी आम्ही क्षत्रिय जमीनदार आहोत, मग स्वतःला Kunbi मागासवर्गीय कसं म्हणून घ्यायचं हा मुद्दा उपस्थित केला होता. पण Panjabrao Deshmukh यांचा प्रभाव असणाऱ्या विदर्भातील मराठा नेतृत्वाने मात्र त्यांचं ऐकलं. तिथल्या कागदपत्रांवरती Kunbi अशीच नोंद करण्यात येऊ लागली. याचाच परिणाम पुढे जेव्हा ओबीसींसाठी आरक्षण लागू झालं तेव्हा विदर्भातील मोठ्या प्रमाणावरती मराठा Kunbi समाज याचा लाभ घेऊ शकला. गरीब मराठा कुटुंबातील मुलं शिक्षण आणि रोजगारापासून वंचित राहू नये यासाठी पंजाबराव देशमुखांनी केलेले प्रयत्न सार्थकी लागले. विदर्भाने त्या काळी प्रागतिक विचार दाखवले म्हणूनच आज त्यांना आरक्षणाची लढाई लढावी लागत नाही. याचं श्रेय जातं अर्थातच भाऊराव उर्फ डॉक्टर पंजाबराव देशमुखांना. आता मनोज जरांगे पाटील मराठ्यांना Kunbi प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी मुंबईमध्ये दाखल होत आहेत. त्यांच्यासोबत मराठवाड्यातले, पश्चिम महाराष्ट्रातले अनेक मराठा बांधव आहेत. त्या काळी Panjabrao Deshmukh यांनी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची Kunbi नोंद व्हावी म्हणून मुंबईतच आवाज उठवला होता. तेव्हा विदर्भातल्या मराठा नेत्यांनी त्यांची ही मागणी उचलून धरली. आता पुन्हा एकदा त्याच मुंबईतून ही मागणी उचलून धरली जातीये, ज्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातला मराठा समाज एकवटलाय. त्यामुळं आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबाबत काय भूमिका घेतली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहेच.
पण आरक्षणाचा हा लढा सुरू असताना डॉक्टर Panjabrao Deshmukh यांना विसरून चालत नाही हे मात्र नक्की. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.